जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे महाविकास आघाडीचा तो आता ठरलेला आहे आणि अधिकृत घोषणा ही पुढच्या 2 दिवसामध्ये केली जाणार असल्याचं कळत आहे. तर अखेर महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा जो आहे तो काहीसा सुटल्याचं बघायला मिळत आहे. 20, 18, 10 असा फॉर्म्युला सध्या तरी यांच्यामध्ये ठरल्याचं दिसतंय. यामध्ये ठाकरेंची शिवसेना 20 जागा लढवण्यावरती ठाम आहे. काँग्रेसला 15 ते 18 जागा मिळू शकतात, तर राष्ट्रवादी काँग्रेसला 9 ते 10 जागा मिळू शकतात. या जागांवरती हे तीनही पक्ष लढतील. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची अधिकृत घोषणा ही पुढच्या 2 दिवसामध्ये केली जाणार आहे. वंचित बहुजन आघाडीसाठी 2 जागा सोडण्याची तयारी महाविकास आघाडीमधल्या या पक्षांनी दाखवली आहे. तर हातकणंगले लोकसभेची जागा ही राजू शेट्टी यांच्यासाठी सोडली जाणार आहे. आणि या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, अखेर अनेक चर्चा चर्वणं आणि मंथन झाल्याच्या नंतर हा तिढा सुटल्याचं कळतंय. 20, 18 आणि 10 असा साधारणतः हा फॉर्म्युला असल्याचं दिसतंय.
यामिनी, खरं तर आपण पाहिलं असेल गेल्या अनेक महिन्यापासून महाविकास आघाडीच्या लोकसभा निवडणुकीसाठी वारंवार बैठका होत होत्या, मोठ्या प्रमाणात या बैठका होत होत्या, मात्र जागा वाटपाचा तिढा कायम होता. जागा वाटपावर कोणताही फॉर्म्युला ठरत नव्हता, कोणताही मसुदा ठरत नव्हता.
हो.
मात्र 2 दिवसापूर्वी ट्रायडंट हॉटेल इथे झालेल्या बैठकीत आपण पाहिलं असेल, ज्यावेळी संजय राऊतांना पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, अवघे 2 दिवस त्यानंतर हा पूर्ण विषय संपलेला असेल. आणि त्या अनुसरून जी काल सिल्वर ओकवर शरद पवार यांच्या निवासस्थानी जी बैठक झाली, या बैठकीला संजय राऊत असतील, बाळासाहेब थोरात असतील, जयंत पाटील असतील, असे प्रमुख नेते महाविकास आघाडीतले उपस्थित होते.
हम्म. हम्म.
आणि या बैठकीनंतर जो जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे तो जवळपास निश्चित झाला आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेला 20 जागा असतील, काँग्रेसला 18 जागा असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 8 ते 9, 10, 9 ते 10 जागा असतील. असा हा जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाला आहे. फक्त अधिकृतरित्या घोषणा होणं बाकी आहे या फॉर्म्युल्याची. खरं तर मित्रपक्षांचा विचार करण्यात आला तर मित्रपक्षांसाठी देखील 3 पक्षांनी मिळून 3 जागा सोडायचा असा एक निर्णय झाला आहे. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीसाठी महाराष्ट्र राज्यातील 2 जागा असतील, ती म्हणजे एक म्हणजे अकोल्याची जागा आहे, तर दुसरी म्हणजे अमरावतीच्या जागेसाठी चर्चा चालू आहे.
हम्म. हम्म.
आणि या दोन्ही जागा प्रामुख्याने पाहिलं तर ठाकरेंची शिवसेना आपल्या गटातील या जागा सोडणार आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं असेल तर राजू शेट्टी यांची जी हातकणंगलेची जागा आहे या जागेसाठी देखील चर्चा चालू आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मित्रपक्षांच्या या 3 जागा आहे. याच्या व्यतिरिक्त आपण पाहिलं तर सध्या जो फॉर्म्युला आहे जागा वाटपाचा तो फॉर्म्युला 20-18-10 हा निश्चित झालेला आहे. आणि या जवळपास निश्चित असल्याने थोड्याच दिवसांमध्ये उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, नाना पटोले असतील यांच्यात संयुक्त बैठक होईल आणि या बैठकीनंतर हा जागा वाटपाचा फॉर्म्युला हा घोषित केला जाईल आणि त्यानंतर निवडणुकीची पुढची रणनीती केली जाईल.
ठीक आहे. हम्म. अगदी.
यात प्रामुख्याने सांगायचं म्हणजे या जागा वाटपासंदर्भात निर्णय असे घेण्यात आले आहेत की कोणताही उमेदवार हा रिपीट असेल किंवा हा मतदारसंघ ह्या पक्षाचा असेल असं न करता जो प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे आणि त्याच्या समोर कोणता कॅपेबल कोणत्या पक्षाचा उमेदवार असेल त्या उमेदवाराला ही जागा देण्यात येणार आहे.
हो. हो. ठीक आहे. हम्म. बरोबर.